आज आपण भारतीय राज्यघटनेच्या मूलभूत हक्कांसंबंधी असणाऱ्या तिसऱ्या भागातील सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क पाहूयात. यामध्ये प्रामुख्याने कलम एकोणतीस आणि तीस सविस्तरपणे पाहूयात. कलम एकोणतीस, अल्पसंख्याक वर्गाच्या हितसंबंधांचे संरक्षण. भारताच्या राज्यक्षेत्रात किंवा त्याच्या कोणत्याही भागात राहणाऱ्या ज्या कोणत्याही नागरिक गटाला आपली स्वतःची वेगळी भाषा, लिपी वा संस्कृती असेल त्याला ती जतन करण्याचा हक्क असेल. दोन, राज्याकडून चालविल्या जाणाऱ्या किंवा राज्य निधीतून सहाय्य मिळत असलेल्या कोणत्याही शैक्षणिक संस्थेत कोणत्याही नागरिकास केवळ धर्म, वंश, जात, भाषा या किंवा यापैकी कोणत्याही कारणावरून प्रवेश नाकारला जाणार नाही. कलम तीस, शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याक वर्गाचा हक्क. एक, धर्म किंवा भाषा या निकषानुसार अल्पसंख्याक असलेल्या सर्व वर्गांना आपल्या पसंतीच्या शैक्षणिक संस्था स्थापण्याचा व त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क असेल. एक क खंड एक मध्ये निर्दिष्ट केल्याप्रमाणे एखाद्या अल्पसंख्याक वर्गाने स्थापन केलेल्या व त्याचकडून प्रशासन केल्या जाणाऱ्या शैक्षणिक संस्थेची कोणतीही मालमत्ता सक्तीने संपादन करण्याची तरतूद करणारा कोणताही कायदा करताना राज्य अशा मालमत्तेच्या संपादनाबद्दल अशा कायद्याने निश्चित केलेल्या किंवा त्याखाली ठरवलेल्या रकमेमुळे त्या खंडान्वये हमी दिलेला हक्क निर्बंधित किंवा निराकृत होणार नाही अशा प्रकारची ती रक्कम आहे याबद्दल खात्री करून घेईल. दोन, शैक्षणिक संस्थांना सहाय्य देताना राज्य एखादी शैक्षणिक संस्था ही धर्म किंवा भाषा या आधारे अल्पसंख्याक असलेल्या एखाद्या वर्गाच्या व्यवस्थापनाखाली आहे या कारणावरून तिला प्रतिकूल होईल अशा प्रकारे भेदभाव करणार नाही. आता आपण अल्पसंख्याकांच्या हितसंबंधांचे संरक्षण हे कलम एकोणतीस सविस्तरपणे पाहूयात. कलम एकोणतीस नुसार भारताच्या कोणत्याही भागात राहणाऱ्या स्वतःची वेगळी भाषा, लिपी किंवा संस्कृती असणाऱ्या नागरिकांच्या समूहाला त्यांची संस्कृती, भाषा आणि लिपी जतन करण्याचा हक्क आहे. याचबरोबर कोणत्याही नागरिकांना केवळ धर्म, वंश, जात किंवा भाषा या कारणांवरून कोणत्याही शासनमान्य किंवा शासन अनुदानित शैक्षणिक संस्थेत प्रवेश नाकारला जाणार नाही. यातील पहिली तरतूद समूहाच्या हक्काचे रक्षण करते, तर दुसरी तरतूद एखाद्या व्यक्तीच्या, अशी व्यक्ती कोणत्याही समुदायाची असली तरी हक्काची हमी देते. कलम एकोणतीस धार्मिक अल्पसंख्याकांचे तसेच भाषिक अल्पसंख्याकांचे संरक्षण करते. मात्र या कलमात नागरिकांचा समूह या संज्ञेचा उल्लेख करण्यात आला आहे, ज्यात अल्पसंख्याक तसेच बहुसंख्याक दोन्हीचा समावेश होतो.
त्यामुळे या कलमाची व्याप्ती केवळ अल्पसंख्याकांपुरतीच मर्यादित नसल्याचे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलेले आहे. भाषा संवर्धनाच्या हक्कामध्ये भाषेच्या रक्षणासाठी आंदोलन करण्याच्या हक्काचाही समावेश असल्याचे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न अंतर्गत नागरिकांच्या एका समूहाने भाषेच्या संवर्धनासाठी दिलेली राजकीय भाषणे किंवा आश्वासने अनैतिक ठरवता येत नाहीत. आता आपण शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा अल्पसंख्याकांचा हक्क अर्थात कलम तीस सविस्तरपणे पाहूयात. कलम तीस नुसार धार्मिक किंवा भाषिक अल्पसंख्याकांना खालील अधिकार प्रदान केलेले आहेत. एक, सर्व अल्पसंख्याकांना त्यांच्या इच्छेनुसार शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन करण्याचा हक्क असेल. दोन, अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थेच्या मालमत्तेच्या अनिवार्य संपादनासाठी शासनाने निश्चित केलेली भरपाईची रक्कम त्यांना बहाल केलेला हक्क मर्यादित किंवा रद्द करणार नाही. या संदर्भात अल्पसंख्याकांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या चव्वेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे ही तरतूद करण्यात आली. या कायद्याने मालमत्तेचा हक्क अर्थात कलम एकतीस मूलभूत हक्क म्हणून वगळण्यात आला. तीन, शासन अनुदान देताना अल्पसंख्याकांनी व्यवस्थापित केलेल्या कोणत्याही शैक्षणिक संस्थेबाबत भेदभाव करणार नाही. कलम एकोणतीस अंतर्गत भारतात राहणाऱ्या नागरिकांच्या कोणत्याही समूहाच्या अल्पसंख्याक किंवा बहुसंख्याक हितसंबंधांच्या संरक्षणासाठीची तरतूद दिलेली आहे. तर कलम तीस अंतर्गत प्रदान केलेले संरक्षण केवळ अल्पसंख्याकांपर्यंतच धार्मिक किंवा भाषिक मर्यादित आहे. मात्र संविधानामध्ये अल्पसंख्याक या शब्दाची व्याख्या दिलेली नाही. कलम तीस मध्ये नमूद केलेल्या हक्कांमध्ये अल्पसंख्याकांच्या मुलांना त्यांच्या स्वतःच्या भाषेत शिक्षण देण्याचा हक्क देखील समाविष्ट आहे. अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांचे तीन प्रकार आहेत. एक, शासनाची मान्यता आणि अनुदान प्राप्त संस्था. दोन, शासनाची मान्यता मिळवू पाहणाऱ्या मात्र शासनाच्या अनुदानाची मागणी नसणाऱ्या संस्था. आणि तीन, शासनाची मान्यता व अनुदान यांची मागणी न करणाऱ्या संस्था. एक आणि दोन प्रकारातील संस्थांचे अभ्यासक्रम ठरविण्याचे, शैक्षणिक दर्जा, शिस्त, स्वच्छता, अध्यापक, कर्मचाऱ्यांची नोकरी इत्यादींबाबतचे नियामक अधिकार शासनाकडे असतात. तिसऱ्या प्रकारच्या संस्थांना व्यवहार प्रशासनाबाबत मोकळीक असते. मात्र या संस्था कंत्राटी कायदा, कामगार कायदा, औद्योगिक कायदा, कर कायदा, आर्थिक नियमन इत्यादी सामान्य कायद्यांच्या अधीन असतात.
मलंकारा सिरियन कॅथोलिक कॉलेजचे सचिव विरुद्ध टी जोस दोन हजार सहा या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासनाशी संबंधित सामान्य तत्त्वे खाली दिलेली आहेत. एक, इच्छेनुसार शैक्षणिक संस्था स्थापन आणि प्रशासित करण्याच्या अल्पसंख्याकांच्या हक्कांमध्ये खालील हक्क समाविष्ट आहेत. एक, संस्थेचे कामकाज चालविण्यासाठी आणि व्यवस्थापन करण्यासाठी संस्थेच्या संस्थापकांचा विश्वास असणारे प्रशासकीय मंडळ निवडणे. दुसरे, अध्यापक कर्मचाऱ्यांची शिक्षक अथवा व्याख्याते आणि मुख्याध्यापक अथवा प्राचार्य तसेच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे आणि कोणत्याही कर्मचाऱ्याच्या कर्तव्यात दोष आढळल्यास कारवाई करणे. तिसरे, त्यांच्या इच्छेनुसार पात्र विद्यार्थ्यांना प्रवेश देणे आणि योग्य शुल्क आकारणी करणे. आणि तिसरे चौथे, संस्थेच्या साहित्याचा आणि मालमत्तेचा संस्थेच्या फायद्यासाठी उपयोग करणे. दोन हजार सहाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासनाशी संबंधित सामान्य तत्वांमध्ये दुसरे तत्व आहे अनुच्छेद अर्थात कलम तीस अन्वये अल्पसंख्याकांना दिलेला हक्क केवळ बहुसंख्याकांच्या बरोबर समानता सुनिश्चित करण्यासाठी आहे. यात बहुसंख्याकांच्या तुलनेत अल्पसंख्याकांना अधिक फायदेशीर स्थिती निर्माण करण्याचा हेतू नाही. हा हक्क बजावताना अल्पसंख्याकांच्या बाजूने भेदभावाचे परावर्तन होत नाही. राष्ट्रीय हित, राष्ट्रीय सुरक्षा, समाज कल्याण, सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता, आरोग्य, स्वच्छता, कर आकारणी इत्यादींशी संबंधित सामान्य कायदे अल्पसंख्याक संस्थांनाही लागू होतात. तिसरे तत्व आहे शैक्षणिक संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे प्रशासन चालवण्याचा हक्क अटीविरहित नाही. तसेच त्यात प्रशासनिक गैरव्यवहारासंबंधी कोणतीही तरतूद समाविष्ट नाही. मात्र शैक्षणिक प्रमाण आणि मानके सुनिश्चित करण्यासाठी आणि शैक्षणिक उत्कृष्टता राखण्यासाठी नियमनात्मक उपाययोजना केली जाऊ शकते. संस्थेच्या शैक्षणिक गरजा पूर्ण करण्यासाठी प्रशासन कार्यक्षम असल्याची खात्री करणे गरजेचे ठरते. या संदर्भात आवश्यकतेनुसार प्रशासनाची तपासणी केली जाऊ शकते. सामान्यतः विद्यार्थी आणि शिक्षकांच्या कल्याणासंबंधी शासनाने केलेल्या नियमांमध्ये नियुक्तीसाठीचे निकष आणि पात्रता तसेच शैक्षणिक आणि अशैक्षणिक कर्मचाऱ्यांच्या सेवेच्या अटी, कर्मचाऱ्यांचे शोषण किंवा अत्याचार रोखण्यासाठीचे नियम आणि अभ्यासक्रम निर्धारित करणारे नियम यांचा समावेश होतो. मात्र असे नियम कलम तीस एक मधील हक्कांमध्ये कोणत्याही प्रकारे हस्तक्षेप करत नाहीत.
चौथे तत्व आहे, शासनाने विहित केलेल्या अटी अथवा पात्रता पूर्ण केल्यावर विना अनुदानित अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांना निवडीच्या कोणत्याही तर्कसंगत प्रक्रियेने शिक्षक अथवा व्याख्यात्यांची नियुक्ती करण्याचे स्वातंत्र्य असेल. आणि पाचवे तत्व आहे, शासनाच्या अनुदानात वाढ झाल्याने अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांचे स्वरूप बदलत नाही. कलम तीस एक अंतर्गत हक्कांचे महत्त्व कमी न करता अनुदानाचा योग्य वापर सुनिश्चित करण्यासाठी शासन अटी लादू शकते. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कलम एकतीस सविस्तरपणे पाहूयात. धन्यवाद.